सोडून द्या आणि पुढे चला. कदाचित आज त्रास आणि दुःख होईल, पण आयुष्य नेहमी पुढंच जातं. ही शिकवण मात्र सोबत राहील. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. सोडून देणं हे आपल्या आयुष्यातलं सगळ्यात अवघड काम असेल, पण ते सगळ्यात महत्त्वाचं देखील आहे. जे आपल्यावर प्रेम करत नाहीत किंवा आपल्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न देखील करत नाहीत, त्यांच्यावर आता प्रेम करणं थांबवूया. कधी-कधी घ्यावे लागतात असे निर्णय की ज्यामुळे ना आपलं आयुष्य प्रचंड बदलून जातं. असं मी म्हणत नाहीये की तुमच्या नात्याला संधी देऊ नका. मी असंही सांगत नाहीये की तुम्ही तुमचं नातं सुधारण्यासाठी कोणताच प्रयत्न करू नका. पण नात्यात कधीतरी अशी वेळ येतेच जेव्हा जाणवतं की त्यातली आपुलकी संपलेली आहे. असं नातं आता पुढे कोणत्याही दिशेला जाऊ शकत नाही. नात्याची अशी स्थिती झाली तरी त्या नात्यात असलेले लोक रोज एकमेकांशी बोलत असतातच, पण त्यानं परिस्थिती मात्र बदलत नाही. संवाद हे एक प्रभावी साधन असतं, पण त्या संवादामुळं बदल घडत असेल तरच त्याचा उपयोग आहे ना? जर तसं होत नसेल तर तिथं राहणं, तिथंच थांबणं चुकीचं आहे. कारण ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याला तुम्ही कितीही संधी दिली तरी फार फार तर तुम्ही त्याची एखादी दुसरी सवय बदलू शकता. समोरच्या व्यक्तीचा मूळ स्वभाव तर बदलू शकणार नाहीये आपण. आणि म्हणूनच आता सोडून देऊयात. आपण ना नेहमीच दुसऱ्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण स्वतःला समजून घेत नाही. आपण नेहमीच दुसऱ्यावरच प्रेम करतो, पण स्वतःवर करत नाही. आपण नेहमीच दुसऱ्याला प्राधान्य देतो, पण स्वतःला देत नाही. हे सारं थांबण्याची वेळ कधी ना कधीतरी येतेच. त्यामुळे योग्य निर्णय घ्यायचे असतील तर आधी स्वतःला जाणून घ्या. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करायला लागतो तेव्हाच आपण इतरांच्या प्रेमाची आणि भावनांची कदर करू शकतो, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य द्यायला लागाल तेव्हा लोक तुमच्यावर प्रेम करणं थांबवतील, याची पूर्ण कल्पना तुम्हाला असायला हवी बरं का. तुमच्या आजूबाजूचे लोक तुमचं कौतुकही करणार नाहीत. तुम्हाला समजून घेणारी एकही व्यक्ती तुमच्या आसपास नसायची शक्यता सुद्धा आहे. तुम्ही स्वार्थी आहात आणि म्हणूनच तुम्ही नातं संपवलं असाही आरोप तुमच्यावरती केला जाऊ शकतो. पण तरीही it's okay. तुम्हाला सत्य आणि वास्तव माहिती आहे एवढं पुरेसं आहे. तुम्हाला इतरांच्या शिक्कामोर्तमची गरज आहे का? अजिबात नाही. तुम्ही स्वतःला हे समजावून सांगणं आणि तुमचा स्वतःचा त्यावर विश्वास बसणं हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर इतर लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हे फारसं महत्त्वाचं राहत नाही.
जी व्यक्ती स्वतःसाठी उभी राहते ती लोकांना फारशी आवडत नाही हे लक्षात ठेवा. तुमच्या आसपास वावरणारे लोक हे तुमच्यासाठी अयोग्य आहेत याची ज्या दिवशी तुम्हाला जाणीव होईल त्या दिवसापासून तुमच्या आणि त्यांच्यामधलं अंतर वाढवा. त्यांना सोडून देणंच योग्य आहे हे स्वतःला समजवा. कुठलीच गोष्ट चिरकाल टिकत नाही. तुम्ही त्याच चुका परत परत करू नये म्हणून आयुष्य तुम्हाला काही चांगले धडे शिकवतं. हा असाच एक धडा आहे असं समजा आणि निर्णय घ्या. जया किशोरी यांच्या it's okay पुस्तकातला हा धडा होता, सोडून देणं it's okay. हे वाचल्यानंतर मला हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची खूप गरज वाटली. मंडळी बघा, आपण इतरांपेक्षा वेगळ्या विचारांचं आयुष्य जगू शकतो. आपले छंद इतरांपेक्षा वेगळे असू शकतात. आपली मतं इतरांपेक्षा जास्त ठाम आणि जास्त वेगळी असू शकतात. आपण प्रत्येकच वेळी सर्वांना आनंदी ठेवू शकत नाही. आपल्याबद्दल प्रचंड गैरसमज निर्माण होऊ शकतात. आपण खूप चांगले वागलो तरी देखील आपल्या वागण्याचा गैरअर्थ निघूच शकतो. आपला हेतू कितीही प्रामाणिक असला तरीही तो समोरच्याच्या पचनी पडू शकेल याची शाश्वती नाही. बऱ्याचदा आपला वापर फक्त कामापुरता करून घेतला जाऊ शकतो. सतत आपल्याला नावं ठेवली जाऊ शकतात. जवळचे लोक आपलं मानसिक खच्चीकरण करू शकतात. आपल्याला त्रास देण्यासाठी आयुष्यभर ज्या व्यक्तींचा रागराग केला त्या व्यक्तींना साथ देऊन आपला त्रास लोक वाढवू शकतात. आपल्या जवळच्या लोकांकडून आपलं कौतुक केव्हाही होणार नाही. ज्या गोष्टी आपण केलेल्या नाहीत त्या गोष्टी कशा झाल्या हे छान रंगवून इतर लोक त्यावर चर्चा करूच शकतात. या सगळ्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? स्वतःला त्रास करून घ्यायचा आहे आणि आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करायचं आहे की आपलं काम छान आनंदाने करत राहायचं आहे, स्वतःची प्रचंड काळजी घेत जे लोक आपल्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी जगायचं आहे हे आपण ठरवायचं. हो, बऱ्याचदा आपण लोक ओळखायला चुकतो. चुकतो म्हणण्यापेक्षा आपण आपलं काम अत्यंत प्रामाणिकपणे करत असतो, पण तरीही आपणच किती दोषी आहोत हे ठरवलं जाऊ शकतं. या सगळ्यामध्ये आपल्याला अडकायचं नाहीये. जे लोक आपल्याला रोज प्रेरित करतात, जे लोक आपल्या आनंदावर प्रेम करतात, अशा लोकांसाठी जगत राहूया. आपल्या आजूबाजूला फक्त आणि फक्त आपल्याला पूर्णपणे ओळखणाऱ्या आणि आपल्यावर प्रचंड प्रेम करणाऱ्या लोकांनाच वावरू देऊयात. आता आपण थोडं स्वार्थी होऊयात. नको त्या ठिकाणी अडकलेला पाय सोडवून पुढे चालत राहूयात. जे जसं आहे तसंच राहणार याचा स्वीकार करून आपल्या स्वप्नांवर आणि आपल्या माणसांवर प्रेम करत राहूयात. प्रत्येकच वेळी आपली माणसं ही रक्ताच्याच नात्यांनी गुंफलेली असतील असं नाही बरं का.
कोण आपलं आहे, कोण परकं आहे याचा जरासा शोध घेऊयात. जे जसं चालू होतं ते तसंच चालू राहणार आहे. आपण कोणताही बदल करू शकणार नाहीये. आपलं प्रेम कोणालाही बदलू शकत नाही. म्हणून आता आपण स्वतःला बदलूयात आणि आपल्या जीवनामध्ये कोणाला किती स्थान द्यायचं आहे याचा जाणीवपूर्वक विचार करत राहूयात. काहीही झालं तरी आपल्याला काम करत राहायचं आहे, आपल्याला छान आयुष्य जगत राहायचं आहे, आपल्याला प्रामाणिक आयुष्य जगत राहायचं आहे, हे लक्षात ठेवूयात. स्वतःवर प्रेम करत राहूयात. सोडून देणं ही एक कला आहे, ती सवयीने आपण शिकणार आहोत. सुरुवातीला त्रास होईल, रडायला येईल, चिडचिड होईल, पण त्यानंतरची स्टेप असते या सगळ्यातून बाहेर पडण्याची, स्वतःवर काम करण्याची, स्वतःला शांत करण्याची. ती स्टेप घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी जे काही करायला लागेल ते सगळं करूयात. आपली मानसिकता छान ठेवण्यासाठी आपल्याला छान छान उपक्रम रोज छोटे छोटे करावे लागतील, ते करत राहूयात. आपला व्याप आपण वाढवूयात आणि त्याच्यामध्ये भरपूर अडकून जाऊयात. काय बरोबर आहे ना?